महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
मानवी आरोग्यास धोका व पर्यावरणास हानिकारक असलेला डेब्रिज सिडकोने संपादित केलेल्या जागेत Gavhan Jasai road M T H L labour camp star container याच्या बाजूला डंपरद्वारे डेब्रिज खाली करण्याचा प्रयत्न असताना मिळून आले. यावेळी डंपर चालक इम्रान नझीर मोहम्मद सिद्दीक सय्यद, चालक मुकेश उद्धव सुळकेकर, चालक अलीम शेख, चालक सादाब खान, अब्दुल वाहिद खान, चालक मोहम्मद शरीफ शेख या पाच डंपर चालकांच्या विरोधात न्हावाशेवा पोलीस ठाणेमध्ये भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम दोनशे एकाहत्तर तीन उपकलम पाच व बासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याकरिता या कारवाईत फक्त डंपर चालक यांच्यावर कारवाई करून मूळ डंपर मालक तसेच मूळ सूत्रधार विकी उमेश यांच्यावर कारवाई न झाल्याने नागरिक बोलत आहेत. मुख्य दक्षता अधिकारी यांनी पर्यावरण अधिकारी आणि पोलिसांमार्फत नागरिकांचे आरोग्य धोक्यात आणून डेब्रिज टाकणारे मूळ आरोपी मोकाट फिरत असून त्यांच्यावर अटकेची कारवाई करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. उरण करंजा रोड येथील द्रोणागिरी हायस्कूल करंजा नामफलक जवळ चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी पहाटे तीनच्या सुमारास भला मोठा अजगर दिसला. हा अजगर शाळेच्या परिसरात आढळल्याने सर्वांना सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. उरण येथील कोकण ज्ञानपीठ महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने महिला सुरक्षतेबाबत एक दिवसीय कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन महाविद्यालयाचे प्राचार्य के एम श्यामा सर, प्रमुख मार्गदर्शन ॲडव्होकेट पराग म्हात्रे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ, ॲडव्होकेट संघश्री गायकवाड, ॲडव्होकेट निकिता कासारे यांनी मार्गदर्शन केले. मुख्यमंत्र्यांचे शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षा बंगला येथे रविवारी वर्षावास या पवित्र महिन्यानिमित्त भंतेजींसाठी चिवरदान, धम्मदान व भोजनदान सोहळा पार पडला. यावेळी जगात आज अनेक ठिकाणी संघर्ष आणि युद्धाची परिस्थिती असताना जगाला युद्ध नको, बुद्ध हवाय असे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी केले. तसेच यावेळी शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, प्रवक्ते राहुल लोंढे, डॉक्टर राजू वाघमारे, अनिल गायकवाड हे उपस्थित होते. उरण सामाजिक संस्थेचे प्राध्यापक राजेंद्र मडवी, नामदेव ठाकूर आणि दत्ताराम गोंधळी यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन नवी मुंबई येथे त्यांना सन्मानित करण्यात आले. सन्मानित करण्यात आलेले राजेंद्र मडवी, नामदेव ठाकूर, दत्ताराम गोंधळी यांनी उरण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुधाकर पाटील, कॉम्रेड भूषण पाटील, दिनेश गरत, काशीनाथ गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच समाजातील विविध ठिकाणी विविध प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी सहकार्य मिळत असल्याचे म्हणत आभार व्यक्त केले. उरण, पनवेल, पेण, खालापूर तालुक्यातील कातकरी लोकांचे जातीचे दाखले, रेशन कार्ड, आधार कार्ड अशा प्रकारचे अनेक दाखले मनीष कातकरी यांनी काढून दिले.
त्या दाखल्यांच्या जोरावर शासनाच्या विविध योजनांचा लाभ आदिवासी बांधवांना मिळवून दिला. या समाजकार्याची दखल घेत उरण तालुक्यातील लिंबाची आदिवासी वाडी येथील रहिवासी मनीष कातकरी यांना राज्यस्तरीय पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. सदर कार्यक्रमास उरण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुधाकर पाटील, माजी शिक्षण अधिकारी प्रकाश पाटील उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.